मिसळ पार्टीच्या निमित्ताने अरिंगळे यांनी लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहत असून या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुकांनी आपला प्रचार सुरू केला आहे. निवडणुकीची तारीख घोषित व्हायला काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. मात्र त्या अगोदरच विविध कार्यक्रमांद्वारे इच्छुक उमेदवार मतदारांना सामोरे जात आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असलेले उमेदवार निवृत्ती अरिंगळे यांनी मिसळ पार्टीच्या माध्यमातून एक प्रकारे लोकसभा निवडणुकीचा प्रचार करून रणशिंग फुंकले आहे. विहितगाव येथील साई ग्रँड लॉन्समध्ये मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या मिसळ पार्टीसाठी लोकसभा मतदारसंघातील विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते तसेच सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यापार, उद्योजक व्यवसायातील व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवृत्ती अरिंगळे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नाशिक जिल्हा कार्यकारिणीवर असून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जिल्ह्यात त्यांचे मोठे नाव आहे. त्याचप्रमाणे गेल्या 30 वर्षापासून नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे संचालक म्हणून ते सातत्याने निवडून येत आहे. गेल्याच वर्षी जून महिन्यात झालेल्या व्यापारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत अरिंगळे व दत्ता गायकवाड यांच्या पॅनलने एक हाती सत्ता जिंकून नाशिक रोडच्या राजकारणावर पुन्हा आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी अरिंगळे हे गेल्या 6 ते 7 महिन्यापासून तयारी करत होते व त्या दृष्टीने त्यांनी लोकसभा मतदारसंघाचा एक प्रचार दौरा करून विविध राजकीय पक्षांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे पक्षाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत सुद्धा अरिंगळे यांच्या 2 ते 3 बैठका होऊन निवडणूक लढविण्यासंदर्भात चर्चा झालेली असल्याने या पार्श्वभूमीवर अरिंगळे यांच्या समर्थकांनी विहितगाव मथुरा रोडवर असलेल्या साई ग्रँड लॉन्सवर मिसळ पार्टीचे आयोजन करून सर्वांना धक्का देऊन एक प्रकारे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे रणशिंग अरिंगळे व त्यांच्या समर्थकांनी फुंकले आहे.
आपले सर्वांचे आवडते मित्र, नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे माजी चेअरमन, 1990 पासून व्यापारी बँकेची सर्व धुरा सांभाळणारे आमचे मित्र नेते निवृत्तीराव अरिंगळे, त्याचबरोबर नाशिक सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक असलेले निवृत्ती अरिंगळे, नाशिक महानगरपालिका माजी सभापती स्थायी समितीचे पद भूषवलेले निवृत्ती अरिंगळे, अनेक वेळा नाशिक महानगरपालिकेत नगरसेवक पद भूषवलेले निवृत्ती अरिंगळे यांनी आज या ठिकाणी नाशिक रोड परिसरामध्ये पंचक्रोशीतील हे नाशिक शहर असेल, नाशिक रोड विभागातील सर्व मित्र परिवार, सर्व पक्षाचे, सर्व पक्षात असलेले सहकारी मित्र यांच्यासाठी या ठिकाणी स्नेह मेळावा मिसळ पार्टी आयोजित केली आहे. आणि या निमित्ताने ठिकाणी मिसळीचा आस्वाद घेण्यासाठी आणि निवृत्ती अरिंगळे यांच्या स्नेह मेळाव्यास उपस्थित राहिले. त्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रचंड असा मोठा प्रतिसाद या मेळाव्याच्या निमित्ताने मिळाला. नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्यासाठी अरिंगळे इच्छुक आहेत. त्यांनी अजितदादा गटामध्ये किंवा महायुतीमध्ये उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निमित्ताने सर्व या मित्रपरिवाराला, सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी या ठिकाणी आमंत्रित बोलून चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नक्कीच स्वच्छ उमेदवार, चारित्र्य संपन्न असलेला लोकसभेसाठी उमेदवार, सुशिक्षित उमेदवार, MCom पर्यंत शिक्षण झालेले निवृत्ती अरिंगळे नाशिक रोड महाविद्यालयात सतत 3 वेळा जनरल सेक्रेटरी पद त्यांनी भूषवलेलं आहे आणि तरुणपणापासून, विद्यार्थी दशेपासून, युवक संघटनांपासून तर आत्तापर्यंतच्या त्यांचा प्रवास हा अतिशय चांगला आहे. स्वच्छ चारित्र्याचा असलेला उमेदवार, त्यांना नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळून लोकांची सेवा करण्याची, जनतेची सेवा करण्याची, नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची संधी मिळावी अशी मी माझ्या सर्व पक्षाच्या वतीनं असेल किंवा आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने अपेक्षा करतो.